नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे दौंड केडगाव, आवक आहे दोन हजार पाचशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर चारशे रुपये, कमाल दर दोन हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती सातारा, आवक आहे तीनशे अकरा क्विंटल, किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती राथा, आवक आहे दोन हजार सातशे सत्त्याण्णव क्विंटल, किमान दर तीनशे पन्नास रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव, आवक आहे सव्वीस क्विंटल, किमान दर चारशे रुपये, कमाल दर दोन हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती भुसावळ, आवक आहे चौतीस क्विंटल, किमान दर एक हजार चारशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती पुणे, आवक आहे बारा हजार सहाशे सत्त्याण्णव क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर दोन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये.